महाविकास आघाडीचे परभणी लोकसभेचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरेंची परभणीमध्ये जाहीर सभा होती. या सभेला पावसाने हजेरी लावली. पावसात भिजतच उद्धव ठाकरेंनी भाषण केलंय. यावेळी ठाकरेंनी भाजपावर हल्लाबोल केलाय. मोदी शहांना कान पकडून महाराष्ट्र उठाबशा काढत जय भवानी जय शिवाजी म्हणायला लावेल असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
या भाकड जनता पक्षाची नवीन मालिका सुरू झाली, त्याचा नवीन सीझन आलाय. कोणता? जुमला तीन, बरोबर ना? दोन हजार चौदा साली पहिल्यांदा आला जुमला एक, एकोणीसला आला जुमला दोन आणि पुन्हा चोवीसला येते जुमला तीन. ऍक्टर तोच, खलनायक पण तोच, स्टोरी रायटर तोच, सगळं काही तेच. आणि आता किती वेळा ती मालिका बघायची? पहिल्या दोन भागात आम्हाला सुद्धा वाटलं असेल, अरे बरी मालिका दिसते, काहीतरी महाराष्ट्राचं कल्याण होईल. अब की बार भाजपा तडीपार. ही मालिका आता बंद करा. अरे मी तर मोदी आणि शहाना सांगतोय, तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठाबशा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही. तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे, त्याचा आम्ही फडशा पाडू. ही जिवंत माणसं आहेत, गुरंढोरं नाही आहेत. आणि अंगावरती आलात, प्रेमाने मिठी मारलीत तेव्हा आम्ही तुमची साथ दिली होती, पण पाठीत वार केलात तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.